तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपण, इथं पण आपले कांदे होते, तर ते आपण कांदे चाळीत भरून टाकलेले आहेत. परंतु असे पद्धतीने काही काही कांदे खूप खराब झाले मित्रांनो. पाहून असे पद्धतीने खूप खराब झालेले, म्हणजे सडून गेलेले. असे काही कांदे भरपूर नुकसान झालेले आहे. आणि पाणी पावसामुळे सारखं आपण झाकून ठेवल्यानंतर त्याच्यात काही हवा येत नाही, म्हणून ते असं खूप काही कांदा असं जास्त प्रमाणात सडून गेलेला आहे. आणि काही कांदा असे आहेत अजून शेतातच पडलेले. अशा पद्धतीने कांदे खराब झाले मित्रांनो. पाहू शकता, असे का शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे पाणी पावसामुळे. आणि जे इथं आहेत ते आणखी ते एक अर्धे आहेत चांगले आणि एक अर्धे असे खराब झालेले मित्रांनो. पाहू शकता, असे खराब झालेले आहेत कांदे, कारण पाऊसच एवढा होता ते कांदे काढता काढता पाऊस आला मित्रांनो. तर कांदे कसं तरी काढले आणि झाकून ठेवले तालपत्रीमध्ये. असे तालपत्रे अजून शेतातच पडलेले मित्रांनो, जेणेकरून पाणी पाऊस हा केव्हाही येऊ शकतो. त्याच्यासाठी आपण केलेल्या हा तालपत्री लगेच आला का लगेच झाकायचं, म्हणजे असं दिवसभरात जेव्हा पाऊस आला तेव्हा आपण उघडायचं, पाऊस मोकळा झाला का उडून टाकायचं आणि परत आणखी संध्याकाळी घरी जायच्या वेळेस झाकून यायचं. म्हणजे असं सारखं असंच करून राहत होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला कांदा काही काही चांगला चांगला आहे कांदा, आणि काही काही असं खराब झालेलं आहे, काही काही असं सडून गेलेलं आहे, खराब झाले मित्रांनो कांदा. तर हा ते कांदा डायरेक्ट फेकून द्यावा लागेल मित्रांनो. त्याच्यात जे काही असे चांगले कांदे कांदे असतील ते चांगले कांदे आपल्याला कांद्या चाळीमध्ये भरून ठेवावं लागेल मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे आपलं जे काही भेटेल आपल्याला नंतर ते भेटणारच आहे, पण आपण थोडे दिवस, महिना पंधरा दिवस आपण सांभाळून ठेवून ठेवतो मित्रांनो. भाव वाढला तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग काही खरं नाही आहे. सगळं माती मोल मोजून द्यावं लागतं. असं पद्धतीने शेतकऱ्याचं जीवन आहे, खूप अवघड असतो शेतकऱ्याचं जीवन मित्रांनो. आणि असं एवढा कांदा पिकून ऐन टायमाला वेळेवर भाव चांगला भेटत नाही मित्रांनो. तर शेतकऱ्याचं खूप काही संकटाचा सामना करावा लागतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.